हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प स्वरूप अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्र मित्रांनो, आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. सकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर द्वितीय तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. उत्तर रात्री दोन वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग व्यतिपात योग आहे मित्रांनो. उद्या पहाटे चार वाजून त्रेपन्न मिनिटानंतर वज्ञान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलकरण आहे. सकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून वीस मिनिटानंतर गरज करणारा सुरुवात होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु मेष राशीत तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभोरा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय पराते श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण द्वीपाते महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे विशाखा नक्षत्रे व्यतिपात योगे कौलव करणे प्रतिपदा शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकळप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी आहे संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात आधी साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस आणि अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस मे दिनांक एक तीन आणि पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस आणि अठ्ठावीस मे दिनांक एक तीन आणि पाच. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ असे आहेत. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिले नाही. भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आपल्याला मुहूर्त दिलेले आहे दिनांक सव्वीस मे दिनांक एक. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सामान्य नित्य सेवा आहे, विशेष सेवा अशी काही नाही. द्वितीय श्राद्ध कर्म मात्र आहे. आपले जर पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकमध्ये गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करायचे आहे. ते पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा आणि विधिवत करा, तेव्हाच आपली ही श्राद्ध कर्म जे आहे, पितृसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, तेव्हा आपण जर कारणे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू इच्छित असाल तर अवश्य करू शकता, पण ते पुढे जाऊन सतत सलग राहावे मित्रांनो, सातत्य त्यामध्ये असायला हवे, तरच आपल्याला त्याचा फायदा होतो मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत या काळामध्ये जर आपली कामे यशस्वी होत नसतील तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा, यशस्वी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.